KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
सुप्रसिद्ध मेंदू विकार तज्ञ डॉक्टर आनंद मुदकण्णा यांचे निधन, शहर व परिसरात शोककळा. मुरुम, तारीख अठ्ठावीस. मुरुमचे सुपुत्र प्रख्यात मेंदू विकार तज्ञ न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर अनंत लिंबनप्पा मुदकण्णा यांचे सोलापूर येथील खाजगी रुग्णालयात उपचारादरम्यान अल्पशा आजाराने वयाच्या सत्ता सत्तेचाळीसाव्या वर्षी दुःखद निधन झाले. अल्पावधीतच त्यांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेतली होती. सोलापूर शहरात भव्य स्पर्श न्यूरो केअर हॉस्पिटल काढून रुग्णांची सेवा करत होते. त्यांचा स्वभाव मनमिळावू, संवेदनशील व अभ्यासू असल्याने राज्यातील व राज्याबाहेरील देखील हजारो रुग्ण त्यांच्याकडे उपचारासाठी येत असत. रुग्णांचा त्यांच्यावर मोठा विश्वास असल्याने त्यांच्या रुग्णाला आधार वाटायचा. डॉक्टर मुदकण्णा हे महाराष्ट्रातील नावाजलेल्या न्यूरोलॉजिस्टपैकी एक सुप्रसिद्ध डॉक्टर होते. त्यांचे वडील डॉक्टर लिंबनप्पा मुदकण्णा हे अनेक वर्षापासून वैद्यकीय सेवेत कार्यरत आहेत. डॉक्टर आनंद मुदकण्णा यांचे दहावीपर्यंतचे शिक्षण अकलूज येथे झाले. उमरगा येथे अकरावी, बारावी तर एम बी बी एसचे शिक्षण अंबाजोगाईला पूर्ण केले. त्यांचे एम डीचे शिक्षण सोलापूर तर डी एम न्यूरोलॉजीचे शिक्षण मुंबई विद्यापीठात टॉपर विद्यार्थी म्हणून पूर्ण केले. त्यांना वैद्यकीय क्षेत्रातील सेवेबद्दल विविध संस्था, सामाजिक संघटनांनी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते. कोरोना काळातही त्यांनी रुग्णांची तत्परतेने सेवा केली. त्यांनी जवळपास वीस वर्षे वैद्यकीय क्षेत्रात योगदान दिले. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामध्ये त्यांच्या विविध रुग्णालयात भेटीचे दिवस ठरलेले असायचे. त्यांच्या निधनाची वार्ता कळताच मुरुम शहर व जिल्हाभर शोककळा पसरली. त्यांच्यावरती कंटेकूर रोडवरील शेतामध्ये बुधवारी तारीख अठ्ठावीस रोजी अंत्यसंस्कार करण्यात आले. या अंत्यसंस्कारासाठी विविध क्षेत्रातील नागरिकांनी अंतिम दर्शन घेतले. त्यांच्या पश्चात पत्नी, आई वडील, एक मुलगा, एक मुलगी, एक भाऊ असा परिवार आहे. मुरुमचे सुप्रसिद्ध डॉक्टर लिंबनप्पा मुदकण्णा यांचे ते ज्येष्ठ चिरंजीव होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.